अवैध गॅस अड्ड्यावर छापा, अकरा लाखाचा मुद्देमाल जप्त. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशान्वये जिल्ह्यातील अवैध व्यवसायांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलीस ठाणे निहाय कारवाई करण्यात येत आहे. त्यानुसार देवळा पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुंजाळ नगर ते सुभाष नगर परिसरात घरगुती गॅस सिलेंडरमध्ये अवैधरित्या रिफिलिंग करणाऱ्या सेंटरवर नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाने छापा टाकून कारवाई केली आहे. देवळा पोलीस ठाणे हद्दीत सुभाषनगर परिसरात काही संशयित इसम हे घरगुती वापराचे गॅस सिलेंडरमधून व्यापारी वापराकरिता वापर होणारे निळे गॅस सिलेंडरमध्ये अवैधरित्या गॅस रिफिलिंग करत असल्याची बातमी स्थानिक पथकास मिळाली होती. त्यानुसार पथकातील अधिकारी अंमलदार यांनी या ठिकाणी छापा टाकला असता संशयित भागवत कारभारी जाधव, वय वर्ष बेचाळीस, राहणार सुभाषनगर, रामेश्वर फाटा, तालुका देवळा हा घरगुती गॅस सिलेंडरमधून व्यापारी गॅस सिलेंडरमध्ये धोकादायक ठरेल अशा पद्धतीने गॅस रिफिलिंग करत होता. त्याच्याविरुद्ध देवळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईमध्ये घरगुती वापराचे एकशे एक गॅस सिलेंडर, व्यापारी वापराचे निळे रंगाचे पस्तीस गॅस सिलेंडर असे एकूण एकशे छत्तीस गॅस सिलेंडर, इलेक्ट्रिक वजन काटा, गॅस भरण्यासाठी वापरण्यात येणारे दोन पिस्टन पंप व इलेक्ट्रिक मोटर तसेच दोन चारचाकी वाहने असा एकूण अकरा लाख पंधरा हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर जाधव तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभेरे, पोलीस हवालदार सुधाकर बागुल, प्रशांत पाटील, सुभाष चोपडा, शरद मोगल, योगेश कोळी यांच्या पथकाने सदरची कारवाई केली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या इंडिया स्टार वन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Nashik.